नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक आनंद भिसे माझ्या भिसे अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर ज्या पद्धतीने सांगितलं होतं त्याच पद्धतीनं म्हणजे त्याच तारखेला टेट परीक्षा ही 27 मेपासनं सुरू होणार आहे. आणि आता आपण जे प्रश्न आपल्या मनात निर्माण होत होते की परीक्षा समोर जाईल, मागं होईल, किती दिवस समोर जाईल, तर या प्रश्नाला आता कुठंच थारा उरला नाही. परीक्षा ही 27 मेपासून सुरू होईल. आता असे कमेंट्स नका करू की सर हॉल तिकीट कधीपासून येतील. परीक्षा ज्यांची शिफ्ट 27 तारखेला असेल त्याला किमान 2 दिवस आधी मेसेज येईल आणि हॉल तिकीट आपण डाउनलोड आपल्याला करता येईल. आता प्रश्न उरला की आता करायचं काय आहे, की अनेक जण म्हणतील की आता परीक्षा तोंडावर आली आणि आपल्याला सवय असते की बा परीक्षेचा टाईमटेबल निश्चित झाला की आपण खूप जोरानं अभ्यासाला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आता अभ्यास तुमच्याजवळ ज्याचा 27, 28, 29, 30 या 3-4 दिवसामध्ये परीक्षा आहे, म्हणजे जवळपास 7 ते 8 दिवस आपण आजपासून असं गृहीत धरू की तुमच्याजवळ शिल्लक आहेत, आठवडाभर शिल्लक आहे. या आठवडाभरात काय करायचं, तर अनेक आमच्यासारख्या बांधवांनी नवीन नवीन course, fast track course launch केलेले आहेत. तर माझ्या मत असं आहे की बा तुम्ही हा कोणताच कोर्स नाही केला तरी चालेल, कारण 7-8 दिवस हा नवीन शिकण्याचा विषय नसतो. ज्यांचा अभ्यास कंटिन्यू वर्षभरापासून, 6 महिन्यापासून किंवा 1-1.5 वर्षापासून जे सलग अभ्यास करत आहेत त्यांनी काय करा की फक्त तुम्ही जे घटक आपल्याला आहेत की आता कोणत्या कोणत्या घटकावर फोकस करायचा याच्यासाठी मी नंतर व्हिडिओ बनवेल, कारण हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल. ठीक आहे, मी दोन व्हिडिओ बनवणार आहे. एक व्हिडिओ मी तुम्हाला हे सांगतो की पेपर सोडवायचा कसा आहे आणि एक व्हिडिओ आपण हे बनवूया की कोणत्या कोणत्या घटकावर फोकस करायला पाहिजे. तर मित्रांनो, आता तुमची प्रतीक्षा संपलेली आहे, परीक्षेचा काउंटडाऊन, उलटा काउंटडाऊन आपण असं म्हणू, सुरुवात झालेला आहे. तरी परीक्षेसाठी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि अजून एक अशी गोष्ट आहे की मागील टेट परीक्षेपेक्षा या परीक्षेला तुलनात्मकदृष्ट्या खूप कमी अर्ज प्राप्त झालेले आहेत. तरी आता आपण लगेच इकडं तिकडचा विचार न करता परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात करा. आता या 4-5 दिवसात आपण काय करसाल, तर माझ्या मते अनेक ऑनलाईनला टेस्ट सिरीज लॉन्च केलेल्या आहेत, टेस्ट सिरीजचे कोर्स. तर एखादा टेस्ट सिरीजचा कोर्स तुम्हाला जो आवडेल तो एखादा टेस्ट सिरीजचा कोर्स घ्या आणि 5-6 पेपर जरी तुम्ही सोडून पाहिले तर तुम्हाला कळेल की आपल्याला किती प्रश्न सोडवण्यासाठी आपण किती स्कोअर करू शकतो, समजा किती अटेम्प्ट प्रश्न करू शकतो. आणि जे येत नाहीत, मी तुम्हाला एक टेक्निक पण सांगणार आहे की जे प्रश्न आपल्याला येतच नाही मग कोरे सोडून, काही मागच्या वेळेस अनेक जणं 50-50, 40-40 प्रश्न कोरे सोडून आले आणि निगेटिव्ह सिस्टीम नसल्यामुळं आपण ते प्रश्न कशा पद्धतीने हँडल करू शकतो की जिथं मार्क आपले 0 आहेत त्या 0पैकी आपल्याला किमान 40पैकी 15 ते 16 मार्क कशा पद्धतीने मिळवता येतील याची एक छोटीशी पद्धत आम्ही जे स्पर्धा परीक्षेमध्ये मी नेहमी वापरतो, तर ती पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चॅनलवर जर का नवीन असाल तर मात्र चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.